कुंभे धबधब्यात पडून 27 वर्षीय तरुणीचा मृत्यू. माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील कुंभे जलविद्युत प्रकल्प, कुंभे बोगदा आणि त्यातील कुंभे गावापर्यंत पोहोचताना लागणारे मनमोहक धबधबे हे पर्यटकांना भुरळ घालू लागले आहेत. मात्र हे कुंभे येथील पर्यटन जीवघेणे ठरत आहे. या कुंभे धबधब्यात 16 जुलै रोजी मुंबई येथून सहा मित्रमैत्रिणीसह अवनी कामदार नावाची तरुणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आली होती. सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास अवनी धबधब्यात पडल्याची माहिती मिळताच माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे व पोलीस टीम, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunke rescue team Mangaon, Seascape rescue team Mahad, Kolad rescue team, Mahavitaran कर्मचारी, आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सर्व यंत्रणा झाल्यानंतर तब्बल 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अवनीला बाहेर काढण्यात आले. मात्र मोठ्या स्वरूपाच्या दुखापती झाल्याने अवनी कामदार हिचा माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश लोखंडे.
रेडी. आज या ठिकाणी मुंबईवरनं 5-6 मित्रमैत्रिणी एकत्र आले होते. त्यांच्यापैकी तन्वी जामदार नावाची ही जी मुलगी आहे 27 वर्षाची, ती सकाळी धबधब्याच्या आपल्या ह्या कठड्यावरनं खाली दरीमध्ये कोसळली. जवळपास 300-350 फुटावरती खाली कोसळली होती. आम्हाला माहिती मिळाली, तात्काळ आम्ही शेलार मामा रेस्क्यू टीम, सिस्कॅप, कोलाडची टीम आणि दर्शनची, चिंतनची, महाडची टीम या सगळ्या रेस्क्यू टीम्सला आम्ही इकडे कॉल केला. या सगळ्या रेस्क्यू टीम इकडे आल्या आणि अतिशय काहीही कुठलं आपल्याला काही दिसत नव्हतं सर, विजन नव्हतं, पाऊस पडत होता खूप सारा आणि खूप सारं धुकं होतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्या रेस्क्यू टीमच्या या सगळ्या यंगस्टरने खूप चांगलं स्वतःचं जीव जोखीम मध्ये टाकून या लोकांनी त्या मुलीला रेस्क्यू केलेला आहे आणि ती टीम आत्ता मुलगी जी आहे आत्ता आपण तिला बाहेर काढून उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. या ठिकाणी या सगळ्या टीमचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचं आणि खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांच्यासोबत MSCBची टीम इकडे सोबत आमच्या होती, माणगाव पोलीस स्टेशनची आमची संपूर्ण टीम सकाळपासून इकडे आहे, तहसीलदार साहेब हजर आहे, त्यांची टीम आपल्यासोबत आहे. या सगळ्या यंत्रणांनी आज एकत्र येऊन ह्या मुलीचा आपण जीव वाचवलेला आहे. तर माझं सर्व पर्यटकांना या ठिकाणी आवाहन आहे, विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून तुम्ही अशा प्रकारे वागू नका की जेणेकरून तुमचा जीव धोक्यात याच्यामध्ये जाईल. तर सर्व पर्यटकांना माझी विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु अशा पद्धतीने वागू नका. गावकऱ्यांना पण माझी विनंती आहे की आपण थोडंसं लक्ष इथे घाला, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही. Thank you.